कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील नांदारी इथं शेतात पिकाची राखण करण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर गव्याने हल्ला करून त्याला जोराची धडक दिल्यानं ते शेतातील विहिरीत पडून आकाराम लक्ष्मण पाटील या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती वन विभाग व शाहूवाडी पोलिसांना कळताच अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. शाहूवाडी तालुक्यात गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून गव्याच्या हल्ल्यात हरगुडेवाडी येथील शेतकरी ठार झाला होता, तर पिरेड व हरवडीवाडी येथील शेतकरी गंभीर जखमी झाल्याची घटना घडल्या. तसेच तालुक्यातील सर्व भागात रानडुकरे, रानगवा, माकडे, मोर या जंगली प्राण्यांच्याकडून तालुक्यातील हजारो एकर शेतीचं नुकसान झालं. यामुळे गेल्या 2 दिवसांपूर्वी तालुक्यातील तहसील व वन विभाग कार्यालयावर शेतकऱ्यांनी जनाक्रोश मोर्चा काढला होता. जंगली प्राण्यांच्या पासून सातत्याने होणारे हल्ले, होणाऱ्या पिकांचं नुकसान यामुळे तालुक्यातील शेतकरी वर्ग चिंताग्रस्त बनलाय. तसेच जंगली प्राण्यांच्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तरी वन विभागानं वन्य प्राण्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होते. महासत्ता लाईव्हसाठी शाहूवाडीहून नथुराम डवरी. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.